पीडित आहेत हातकणंगले येथील राहणाऱ्या, या घटस्फोटित आहेत आणि त्यांना एक मुलगा देखील आहे. परंतु त्यानंतर पुन्हा लग्न करण्यासाठी त्यांनी shadi.com या संकेतस्थळावर नोंदणी केलेली होती. या नोंदणी केल्यानंतर पुण्यातील Feroze Shaikh या व्यक्तीने त्यांच्या प्रोफाईलमध्ये इंटरेस्ट दाखवला. त्यानंतर एकमेकांशी त्यांनी मोबाईल नंबर शेअर केले आणि त्यानंतर त्या दोघांचं बोलणं सुरू झालेलं आहे. ही साधारण ऑक्टोबर ते डिसेंबर 2024 या कालावधीमधली घटना आहे. त्यानंतर सदर व्यक्ती हा त्यांना कोल्हापूरमध्ये भेटण्यासाठी आला, ज्या फिर्यादी आहेत त्यांना. त्यानंतर लग्नाच्या अनुषंगाने माझ्या कुटुंबियांशी आपण बोलणं करावं असं देखील त्यांनी या आरोपीला सांगितलं. त्यानंतर त्यांनी कुटुंबियांची देखील भेट घेतली आणि आपण इंडस्ट्रियल कॉन्ट्रॅक्टर असून 5 कंपन्यांची व्हेंडरशिप माझ्याकडे पुण्यामध्ये आहे, आर्थिक स्थिती चांगली आहे असं देखील त्यांनी तिच्या कुटुंबियांना सांगितलं. या आरोपीला पीडितेच्या कुटुंबियांनी त्याच्या आईवडिलांबद्दल विचारणा केली असता आईवडिलांचं लोणावळ्याजवळ अपघातामध्ये निधन झालेलं आहे, त्यामुळे सध्या मी घरी एकटाच आहे, त्याचबरोबर अविवाहित आहे अशी देखील माहिती त्यांनी दिली. परंतु कुटुंबीय जे आहेत पीडितेचे त्यांनी अधिकची माहिती मागितली. त्याचबरोबर ज्या अपघातामध्ये त्याच्या आईवडिलांचा मृत्यू झाला त्याच्यामध्ये गुन्हा दाखल असेल तर त्याची प्रत देखील त्यांनी मागितली. त्यानंतर कुटुंबियांनी या व्यक्तीमध्ये लग्नासाठी फारसा इंटरेस्ट दाखवला नाही, परंतु जी पीडित आहे ती त्या व्यक्तीच्या संपर्कात राहिली. त्यानंतर या आरोपीने तिला वेळोवेळी आर्थिक अडचणीत आहे, इन्कम टॅक्समध्ये माझ्यावर कारवाई होऊ शकते, मला ब्रेन ट्यूमर झालेला आहे, मला उपचारासाठी पैशाची गरज आहे असं सांगून या पीडितेकडून जवळपास 11 तोळे दागिने आणि 1,60,000 रुपये रोख रक्कम अशी जवळपास 10 लाखापेक्षा अधिकची रक्कम घेतली. त्याचबरोबर या पीडितेला महाद्वार रोडवरील दर्शन लॉज या ठिकाणी भेटायस बोलवून तिच्या इच्छेविरुद्ध तिच्याशी शरीर संबंध प्रस्थापित केले. अशी तक्रार या पीडितेने पोलीस अधीक्षक कार्यालयात दिल्यानंतर त्याच दिवशी तात्काळ पोलीस स्टेशन राजवाडा या ठिकाणी गुन्हा क्रमांक 21 कलम 64 आणि 318 म्हणजे बलात्कार आणि फसवणूक या कलमाखाली दाखल केलेला आहे. यातील आरोपी याला पुणे कॅम्प या एरियातून स्थानिक गुन्हे शाखेचं पथक पाठवून अटक केलेली आहे. आतापर्यंत या आरोपीकडून 1 लाख रुपये रोख रक्कम ही हस्तगत करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त या व्यक्तीला जे दागिने पीडितेने दिलेले होते त्या दागिन्यांची विल्हेवाट त्यांनी कशी लावली या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे. त्याच व्यतिरिक्त या आरोपीने अजून किती पीडितांची किंवा महिलांची अशी संकेतस्थळावरून प्रोफाईल रिक्वेस्ट पाठवून फसवणूक केलेली आहे याचा तपास देखील राजवाडा पोलीस करतायत. तर लवकरच अजून यांनी इतर किती महिलांची फसवणूक केलेली आहे त्याच्याबाबत देखील अधिकची माहिती मिळेल.
खरं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून अशी फसवणुकीचे अनेक उघडकीस येतात. आपण नागरिकांना कशा प्रकारे सावध कराल, कारण काही महिला या प्रकारे फसवणूक करतात, तर तरुणांचा सहभाग याच्यामध्ये आलेला आहे.
आता पूर्वी आपण जर पारंपरिक पद्धतीने बघितलं तर नातेवाईकांमार्फतीने लग्न जमवण्याचे प्रयत्न हे केले जात होते, परंतु या माहिती व तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आता बऱ्याचशा वेबसाईट, संकेतस्थळं उपलब्ध झालेली आहेत. यामध्ये जर आपल्याला परिपूर्ण माहिती आणि खात्रीसिद्ध स्थळ बघायचे असतील तर आपण बघत असाल की त्यामध्ये पेड मेंबरशिप घ्यावी लागते, परंतु बऱ्याच वेळा ती पेड मेंबरशिप न घेता फ्रीमध्ये जे प्रोफाईल्स बनवले जातात आणि रिक्वेस्ट मिळवली जाते आणि मग त्यामधून असे फसवणुकीचे प्रकार घडतात. तर हेच आवाहन करेल की आपण पेड मेंबरशिप घ्यावी त्या संकेतस्थळावर आहे, कारण त्यामध्ये त्याची वैयक्तिक कागदपत्र देखील अपलोड करण्यासाठी या संकेतस्थळावर सांगितलेले असतात आणि बॅकग्राऊंड चेक देखील करणं गरजेचं आहे. त्यामुळे कुठल्याही व्यक्तीवर रिक्वेस्ट आली किंवा तो जो व्यक्ती सांगतोय त्याच्यावर विश्वास न ठेवता परिपूर्ण त्याची खात्री करावी आणि त्यानंतरच मग पुढे जावं, हे आवाहन मी नागरिकांना करेन.